नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, मराठीच्या वर्गामध्ये तुम्हा सर्वांचं भरभरून स्वागत. मुलांनो, शब्द ही माणसाला मिळालेली अनमोल देणगी आहे. सुंदर सुंदर शब्दांनी आपले जगणे हे समृद्ध होते. याच शब्दांचा वावर कुठे व कसा असतो यांचे उद्बोधक चित्रण शब्दांचे घर या कवितेतून कवी कल्याण इनामदार यांनी केलेले आहे. कवी कल्याण इनामदार यांचा काळ आहे एकोणीसशे एकोणचाळीस ते दोन हजार आठ. आभाळाचे पंख, अजब गाणी, अक्षर गाणी, धमाल गाणी इत्यादी त्यांचे बालसाहित्य प्रसिद्ध आहेत. भाषेद्वारे आपण आपले विचार व सुखदुःख व्यक्त करतो. प्रस्तुत कवितेतून कवीने आपल्या सर्वांभोवती आपल्या सर्वांभोवतालचे शब्दांचे वावरणे हे कसे सुंदर आहे हे या कवितेतून सांगितलेले आहे. मुलांनो, कविता बघा. सुंदर सुंदर शब्दांचे सुंदर सुंदर घर, त्यातून काही हळवे हळवे राहत होते स्वर. घरात होता काना मात्रा वेलांटीचा मेळ, एकोप्याने खेळायाचे सगळे अक्षर खेळ. विरामचिन्हांचीही सोबत वरचेवर, सुंदर सुंदर शब्दांचे सुंदर सुंदर घर. एखाद्याची धुसफूससुद्धा हवी हवीशी छान, प्रत्येकाला अर्थ वेगळा सुखदुःखाचे भान. मधले अंतर कुरवाळाया रेघांचे छप्पर, सुंदर सुंदर शब्दांचे सुंदर सुंदर घर. कानोकानी कुजबुजताना अंकुर मन कोवळा, वाट मोकळी होऊन लागे कवितेचाही लळा. अवतीभवती झिरपत राही गाणे काळीजभर, सुंदर सुंदर शब्दांचे सुंदर सुंदर घर. मुलांनो, या कवितेतून कवी आपल्याला सांगत आहेत की सुंदर सुंदर शब्दांचे सुंदर सुंदर घर, त्यातून काही हळवे हळवे राहत होते स्वर. हे सुंदर सुंदर शब्दांचे सुंदर सुंदर घर असे घर आहे की याच घरात काही कोमल व नाजूक असे स्वर राहतात. मुलांनो, स्वर म्हणजेच सूर, हळवे म्हणजेच कोमल, हळूवार, नाजूक. पुढे कवी असं म्हणतात, घरात होता काना मात्रा वेलांटीचा मेळ, एकोप्याने खेळायाचे सगळे अक्षर खेळ. विरामचिन्हांचीही सोबत होती वरचेवर, सुंदर सुंदर शब्दांचे सुंदर सुंदर घर. मुलांनो, काना म्हणजेच लिपीमधले आकाराचे चिन्ह, तर मात्रा म्हणजे एकार व एकार दाखवणारी चिन्ह. एकोपा म्हणजेच एकजूट.
मुलांनो, या शब्दांच्या घरात काना, मात्रा, वेलांटी हे सर्व एकत्र छान राहतात. त्यातच अक्षरे देखील एकजुटीने सुंदर खेळ खेळतात व त्यांच्याच सोबत करणारी विरामचिन्हेही त्यांच्यासोबत खेळत असतात. असे हे एकजुटीने राहणारे हे सुंदर शब्दांचे सुंदर असे हे घर आहे. पुढे कवी म्हणतात, एखाद्याची धुसफूससुद्धा हवी हवीशी छान, प्रत्येकाला अर्थ वेगळा सुखदुःखाचे भान. मधले अंतर कुरवाळाया रेघांचे छप्पर, सुंदर सुंदर शब्दांचे सुंदर सुंदर घर. मुलांनो, धुसफूस म्हणजे चिडचिड. भान या शब्दाचा अर्थ होतो जाणीव, लक्ष किंवा ध्यान. तर अंतर म्हणजे जागा, लांबी. छप्पर म्हणजेच घरावरचे आच्छादन, छत. मुलांनो, या शब्दांच्या घरामध्ये एखाद्या शब्दाची चिडचिडसुद्धा होत असते आणि ही चिडचिडसुद्धा छान हवी हवीशी वाटत राहते. प्रत्येक शब्दाचा आपापला वेगळा अर्थ असला तरीसुद्धा एकमेकांना एकमेकांच्या सुखदुःखाची जाणीवही आहे. जर त्यांच्यामध्ये काही बिनसलं किंवा दुरावा निर्माण झालाच तर त्यांना एकत्र बांधून ठेवण्यासाठी या शब्दांवर रेघांचे छप्पर हे पांघरलेले असते. असेही एकमेकांना ते सांभाळून ठेवणारे सुंदर शब्दांचे सुंदर घर आहे. पुढे कवी म्हणतात, कानोकानी कुजबुजताना अंकुर मन कोवळा, वाट मोकळी होऊन लागे कवितेचाही लळा. अवतीभवती झिरपत राही गाणी काळीजभर, सुंदर सुंदर शब्दांचे सुंदर सुंदर घर. कानोकानी म्हणजेच प्रत्येक कानाशी, लळा म्हणजे जिव्हाळा किंवा प्रेम. तर मुलांनो, झिरपणे म्हणजेच पाझरणे. अंकुर म्हणजेच जमिनीतून नुकतेच उगवलेले दल किंवा पान होय. कवी म्हणतात की एकमेकांच्या कानात ते मनातले नुकतेच उमजलेले कोवळे भाव कुजबुजून सांगतात. आपल्या भावना मनात ते कधीच ठेवत नाहीत, ते मोकळ्या करतात. भावनांची वाट मोकळी करताना कवितेचा लळा लागतो आणि प्रेमळ अशी सुंदर कविता तयार होते व त्यांच्या सभोवताली मनभर गाणी पाझरत राहते. असे हे सुंदर शब्दांचे सुंदर घर आहे.
मुलांनो, अशा प्रकारे शब्दांचे घर या कवितेतून शब्दांचे आपल्या जीवनातील महत्त्व, शब्दांचे वेगळेपण, त्यांची खासियत आणि शब्दांचा गौरव करण्याची शिकवण आपल्याला या कवितेतून कवी कल्याण इनामदार यांनी दिलेली आहे. मुलांनो, शब्दांचे घर ही कविता सुंदर हस्ताक्षरात तुमच्या नोटबुकमध्ये लिहायची आहे आणि कवितेमागील संपूर्ण स्वाध्याय पूर्ण करायचा आहे. धन्यवाद.